भारताचे पहिले पंतप्रधान, स्वातंत्र्याचे शिल्पकार आणि लाखोंच्या आशेचा आधार. सत्तावीस मे एकोणीसशे चौसष्ट दुपारी एक वाजून चौवेचाळीस मिनिटं. एका हृदयाच्या थांबलेल्या ठोक्यानं संपूर्ण देश थांबला. पण नेहरूंच्या मृत्यूपूर्वीचे ते शेवटचे अठ्ठेचाळीस तास नेमके कसे होते? आज आपण पाहणार आहोत त्या महान व्यक्तीचे शेवटचे क्षण, क्षणाक्षणाचा सत्य इतिहास. एकोणीसशे बासष्टच्या युद्धामुळे जवाहरलाल नेहरू पूर्णपणे कोसळले होते. त्या धक्क्यातून ते कधीच सावरले नाहीत. त्यांची शारीरिक ताकद, बौद्धिक कौशल्य आणि तेज इतिहास जमा झालं होतं. नेहरू निराश आणि थकलेले दिसत होते. त्यांचे खांदे वाकले होते. त्यांचे डोळे झोपाळू दिसायला लागले होते. त्यांच्या चालण्यात एक प्रकारचा संथपणा आला होता. ते म्हातारे दिसायला लागले. त्यांच्या चेहऱ्यावर सुरकुत्या आल्या. त्यांचं तेज ओसरायला लागलं. आठ जानेवारी एकोणीसशे चौसष्टला भुवनेश्वरला काँग्रेसच्या वार्षिक अधिवेशनात ते भाषण करायला उठले तेव्हा त्यांचा तोल गेला आणि ते कोसळले. मंचावर बसलेल्या इंदिरा गांधींनी धावत जाऊन त्यांना सावरलं. नेहरूंच्या शरीराच्या उजव्या भागात पक्षाघात झाला होता. पुढचे काही दिवस नेहरू ओडिसाच्या राजभवनातच राहिले. त्यांची तब्येत थोडी सुधारली, मात्र काँग्रेसच्या अधिवेशनात सामील होऊ शकतील इतकीही सुधारली नव्हती. बारा जानेवारीला इंदिरा गांधी आणि नेहरू दिल्लीला परतले. नेहरूंनी त्यांचे रोजचे कामाचे तास सतरावरनं बारावर आणले. डॉक्टरांनी बळजबरी केल्यावर दुपारची झोप घ्यायला सुरुवात केली. नेहरूंचा आजार किती गंभीर आहे हे बाहेरच्या लोकांना सांगितलं नाही. सव्वीस जानेवारीच्या कार्यक्रमात भाग घेण्याइतपत त्यांची तब्येत सुधारली. फेब्रुवारीत ते संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनालाही उपस्थित होते, मात्र त्यांनी तिथे बसूनच भाषण केलं. बावीस जानेवारीला अचानक लालबहादूर शास्त्रींना विण खात्याचं मंत्री म्हणून शपथ देण्यात आली. त्याच दरम्यान इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ पब्लिक ओपिनियनने नेहरू नंतर कोण या विषयावर एक सर्वेक्षण केलं होतं. त्यात शास्त्रींना पहिलं, कामराजांना दुसरं, इंदिरा गांधींना तिसरं स्थान तर मोरारजी देसाईंना चौथं स्थान मिळालं. पंधरा एप्रिलला इंदिरा गांधी अमेरिकेला गेल्या. त्या तिथून एकोणतीस एप्रिलला परत आल्या. त्याच दिवशी शेख अब्दुल्ला त्यांना भेटायला आले होते. दुपारी इंदिरा गांधी त्यांचं स्वागत करण्यासाठी पालम विमानतळावर गेल्या. अब्दुल्ला यांनी नेहरूंना पाहताच कडकडून मिठी मारली. ते दोघं एकमेकांना अकरा वर्षानंतर भेटले होते. नेहरूंची अवस्था पाहून शेख अब्दुल्ला यांना मोठा धक्का बसला होता. तेरा मे रोजी नेहरू आणि इंदिरा गांधी एका बैठकीत भाग घेण्यासाठी मुंबईला गेले. बावीस मे रोजी नेहरूंनी सात महिन्यात पहिल्यांदा पत्रकार परिषद घेतली होती. अडतीस मिनिटं झालेल्या त्या पत्रकार परिषदेत दोनशेपेक्षा अधिक पत्रकारांनी भाग घेतला होता. तेव्हा नेहरू दिसत तर बरे होते, त्यांचा आवाज क्षीण झाला होता. नेहरू नंतर कोण हा प्रश्न अनेकदा विचारला गेला.
शेवटी चिडून नेहरू म्हणाले, मी इतक्या लवकर मरू इच्छित नाही. नेहरूंनी असं म्हणताच सर्व पत्रकारांनी त्यांना उभं राहून अभिवादन केलं. दुसऱ्याच दिवशी ते आणि त्यांची मुलगी तीन दिवसांसाठी हेलिकॉप्टरनं देहरादूनला गेले. ते सव्वीस मेला परत आले. त्या दिवशी नेहरूंनी त्यांच्या टेबलवर ठेवलेल्या सगळ्या फायलींचा निपटारा केला. ते लवकर झोपायला गेले. रात्री त्यांची झोप अनेकदा उघडली. त्यांचा सहाय्यक नथ्थूने त्यांना झोपेची गोळी दिली. नथ्थू पंतप्रधानांच्या बाजूला असलेल्या एका पलंगावर झोपले होते. सत्तावीस मेला सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी नेहरूंनी डोळे उघडले. त्यांना वेदना होत होत्या, पण त्यांनी दोन तास नथ्थूला जागं केलं नाही. जेव्हा नथ्थू जागा झाला तेव्हा एका सुरक्षा रक्षकांनी डॉक्टर आणि इंदिरा गांधींना बोलवायला गेले. जानेवारीमध्ये जेव्हा त्यांना पक्षाघात झाला तेव्हापासून डॉक्टर बेदी तीन मूर्ती भवनातच राहायचे. जेव्हा इंदिरा गांधी आणि डॉक्टर बेदी त्यांच्या खोलीत गेले तेव्हा नेहरू गोंधळलेले दिसले. बेदींनी त्यांना विचारले, काय झालं? त्यानंतर काही क्षणातच नेहरू बेशुद्ध झाले. जेव्हा डॉक्टर बेदींनी तपासलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की त्यांची मोठी धमनी फुटली होती. इंदिरा गांधी आणि नेहरूंचा रक्तगट एकच होता, म्हणून बेदींनी इंदिरा गांधींच्या शरीरातून रक्त काढलं आणि नेहरूंना रक्त देण्याचा प्रयत्न केला. मात्र त्याआधीच ते कोमामध्ये गेले होते. या दरम्यान इंदिरा गांधींनी राजीव गांधींना तार केली, तेव्हा ते इंग्लंडमध्ये होते. त्यांनी संजय गांधींनाही तार पाठवली, तेव्हा ते काश्मीरमध्ये होते. तसंच त्यांनी कृष्णा हथीसिंग आणि विजयलक्ष्मी पंडित या दोन आत्यांनाही फोन केला. त्यावेळी त्या मुंबईत होत्या. दिल्लीमध्ये त्यांनी फक्त कृष्णा मेनन यांना फोन केला. ते तातडीने तीन मूर्ती भवनात पोहोचले. सत्तावीस मेला एक वाजून चौवेचाळीस मिनिटांनी नेहरूंनी शेवटचा श्वास घेतला. कोमात गेलेल्या त्यांना शुद्धच आली नाही. त्यावेळी इंदिरा गांधी, कृष्ण मेनन त्यांच्यासोबत होते. संपूर्ण दुपार आणि संध्याकाळी ते नेहरूंच्या पार्थिव शरीराजवळ बसले होते. मुंबईहून दिल्लीला जाणारं शेवटचं विमान त्या दिवशी निघालं होतं. महाराष्ट्र सरकारचं विमान त्या दिवशी मुख्यमंत्री वापरत होते. विजयालक्ष्मी यांनी राष्ट्रपती राधाकृष्णन यांना फोन केला. त्यांनी त्यांच्यासाठी विमानाची व्यवस्था केली. जेव्हा त्या तीन मूर्ती भवनला पोचल्या तेव्हा लोकांची गर्दी इतकी होती की त्यांना खूप अंतरावर उतरावं लागलं. जेव्हा त्यांनी भावाचा चेहरा पाहिला तेव्हा तो सुंदर आणि निर्मळ दिसत होता. ते नेहमी म्हणायचे, मला बुद्ध जयंतीला मृत्यू यायला हवा. बुद्धांसाठी त्यांच्या मनात विशेष भावना होत्या. बुद्धांचा ज्या दिवशी जन्म झाला त्याच दिवशी त्यांना मरण आलं. बुद्ध जयंती या दिवशी त्यांचा भाऊ त्यांना सोडून गेले.
अंत्यदर्शनासाठी तीन मूर्ती भवनाचे दरवाजे उघडले गेले. नेहरूंचं निधन झाल्यावर तीन मूर्ती भवनाचा कोपरान कोपरा लोकांनी भरून गेला. सगळ्यात आधी तिथे टी टी के कृष्णमचारी आणि बाबू जगजीवन राम पोचले होते. दोघांच्या डोळ्यात अश्रू होते. थोड्याच वेळात नेहरू मंत्रिमंडळात दुसरे सदस्यही आले. दोन ते तीन वाजताच्या मध्ये तीन मूर्ती भवनाच्या खालच्या खोलीत मंत्रिमंडळाची बैठक झाली. गुलजारीलाल नंदा काळजीवाहू पंतप्रधान होतील असा निर्णय तिथे घेण्यात आला. त्या दिवशी तीन मूर्ती भवनात प्रत्येक जण दुःखात होता. अपवाद होता तो मोरारजी देसाई आणि कामराज यांचा. ते दुःखात असण्याऐवजी सावध होते. नेहरूंच्या खोलीबाहेर ते अशा पद्धतीने लोकांचं स्वागत करत होते जणू ते एखाद्या राजनैतिक बैठकीत आहेत. जसा अंधार झाला तसं लिली, झेंडू, गुलाब आणि भारताच्या तिरंग्यात नेहरूंचं पार्थिव शरीर लपेटलं आणि त्यांच्या शयनकक्षातून तीन मूर्ती भवनाच्या समोर वरांड्यात आणलं. त्यावेळी प्रचंड उकाडा होता, त्यामुळे त्यांचं पार्थिव बर्फाच्या लादीवर ठेवलं गेलं. त्याचवेळी नेहरूंच्या बहिणी आणि पश्चिम बंगालच्या राज्यपाल पद्मजा नायडू तेथे पोचल्या. त्या रात्री तीन मूर्ती भवनात कुणीही झोपलं नाही. तिथले सगळे गेट उघडण्यात आले होते. संजय गांधी काश्मीरहून अठ्ठावीस मेला सकाळीच दिल्लीला पोहोचले होते. नेहरूंच्या अंत्यसंस्काराची सगळी व्यवस्था इंदिरा गांधींनी केली होती. त्यांनी तीन मूर्ती भवनामध्ये काम करणाऱ्या लोकांच्या, नोकरांच्या कपड्यांकडेही लक्ष दिलं होतं. नेहरू गेल्यावर ते अतिशय दुःखी होते. निधन झाल्यावर त्यांनी काहीही खाल्लं नाही. इंदिरा गांधींनी त्यांना घरी जाऊन आंघोळ दाढी करून यायला सांगितलं. माझे वडील स्वच्छताप्रिय होते. अशा दिवशी त्यांच्या आसपास कोणतीही घाण राहू नये असं इंदिरांनी त्यांना सांगितलं. नेहरूंचं पार्थिव एका कॅरेजवर ठेवलं होतं. पांढऱ्या खादीचे कपडे घालून इंदिरा गांधी आणि संजय गांधी एका कारवर स्वार झाले. प्रचंड उन्हात ते घामाने डबडबले होते. राजीव गांधी तेव्हापर्यंत दिल्लीला पोचले नाही. यमुना नदीच्या किनाऱ्यापर्यंतचं पाच किलोमीटरचं अंतर कापायला तीन तास लागले. रस्त्याच्या आजूबाजूला मिळून साधारण वीस लाख लोक जमले होते. एका हेलिकॉप्टरनं त्यांच्या अंत्ययात्रेवरती पुष्पवर्षाव करण्यात आला होता. अंत्यसंस्काराची पूर्ण व्यवस्था पाहण्यासाठी आठ हजार पोलीस आणि सहा हजार सैनिकांना तैनात करण्यात आलं होतं. इंदिरा गांधी शेवटी त्यांच्या वडिलांच्या चरणाशी गेल्या. त्यांनी त्यांच्या पायाशी गंगाजल शिंपडलं आणि त्यांच्या वडिलांच्या पायाशी चंदनाचं लाकूड ठेवलं. त्या तिथे आठ मिनिटं चकार शब्दही न बोलता उभ्या राहिल्या. नंतर त्यांनी आपल्या लाडक्या बापूंना शेवटचं पाहिलं आणि त्या खाली उतरल्या. नेहरूंनी त्यांच्या मृत्यूपत्रात स्पष्ट लिहिलं होतं की त्यांचा अंत्यसंस्कार कोणत्याही धार्मिक पद्धतीने करू नये. तरीही त्यांचा अंत्यसंस्कार हिंदू धर्माच्या पद्धतीने करण्यात आला.
हा निर्णय इंदिरा गांधींचा होता. या निर्णयाने इंदिरा गांधींना खूप त्रास झाला. नेहरूंचं पार्थिव चंदनाच्या लाकडावर ठेवलं होतं. वैदिक मंत्रोच्चार व the last पोस्टच्या बिगुलच्या सुरावटीत सतरा वर्षीय संजय गांधींनी मुखाग्नी दिला. विशेष ट्रेनने अस्थी अलाहाबादला नेण्यात आल्या. अंतिम संस्कार झाल्यानंतर नेहरूंच्या अस्थी एका विशेष ट्रेनने त्रिवेणी संगमावरती अर्पण करण्यासाठी अलाहाबादला नेण्यात आल्या. या प्रवासाला साधारण दहा तास लागतात, मात्र त्या दिवशी या प्रवासाला पंचवीस तास लागले. ट्रेन प्रत्येक स्टेशनवर थांबली. तिथे हजारो लोकांनी नेहरूंना श्रद्धांजली वाहिली. सगळ्या खिडक्या काचेच्या होत्या. प्रत्येक स्टेशनवरती लोक फुलांच्या पाकळ्या उधळत होते. अलीगड स्टेशनवर शेख अब्दुल्ला ट्रेनमध्ये चढले. लोकांनी सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा हे गाणं म्हटलं. त्यानंतर शांतीपाठ केला. त्यांच्याबरोबर मनीबेन, जमनालाल बजाज, के सी पंत, विजयालक्ष्मी पंडित, कृष्णा हाथीसिंग होत्या. इतक्या संख्येने लोक आले की लोकांच्या हाताच्या दबावानं खिडकीची काच फुटली. अलाहाबाद स्टेशनवर दलाई लामाही आले होते. संगमावरती नेहरूंच्या अस्थींशिवाय त्यांची पत्नी कमला नेहरूंच्या अस्थीसुद्धा अर्पण करण्यात आल्या. तीस वर्षांआधी कमला नेहरूंच्या अस्थी स्वित्झर्लंडहून आणल्या होत्या. त्या आनंद भवन किंवा दिल्लीतल्या यार्क रोडच्या घरात ठेवल्या जात असत. नेहरूंनी त्यांच्या मृत्यूपत्रात लिहिलं होतं की त्यांच्या अस्थी भारताच्या प्रत्येक राज्यात विमानाद्वारे भारतभर उधळण्यात याव्यात. काश्मीरमध्ये इंदिरा गांधी स्वतः तो अस्थि कलश घेऊन गेल्या. श्रीनगरमध्ये एका छोट्या विमानावरती त्या चढल्या आणि वायुसेनेचे एक अधिकारी एन शास्त्री यांच्या मदतीने त्यांनी या अस्थी उधळल्या, जिथे नेहरूंच्या पूर्वजांचा जन्म झाला होता. इतर अस्थी भारतीय वायुसेनेतर्फे शेतकरी जिथे काम करायचे तिथे उधळण्यात आल्या. एक धडधड थांबली आणि एका राष्ट्राचं धडधडणं हरवल्यासारखं झालं. नेहरू गेले, पण त्यांनी ठेवलेली स्वप्न, त्यांनी उभारलेली पायाभरणी आणि भारतातील लोकशाहीची बीजे आजही जगाला आश्चर्यचकित करतात. शेवटच्या अठ्ठेचाळीस तासात ते शब्द नव्हे तर शांतता बोलत होती. शरीर थकलेले होते, पण जबाबदारीचं ओझं अजूनही त्यांच्या नजरेत दिसत होतं. मृत्यू हा प्रत्येकाचा शेवट असतो, पण काही लोकांना इतिहास कधीच विसरत नाही. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आजही या भूमीच्या विचारांमध्ये, बांधकामांमध्ये आणि लोकशाहीमध्ये जिवंत आहेत. नेहरूंचा मृत्यू ऐकताच संपूर्ण भारत शोकमग्न झाला होता. लोक रडत होते. रस्त्यावर शांतता पसरली होती. रेडिओवरनं घोषणा झाली होती, The first Prime Minister of India Pandit Jawaharlal Nehru is no more.